मी कल्पना दिलीप मापुसकर, मुंबईहून कविता सादर करते. बाबा. चंद्र, तारे, सूर्य, ग्रह, नक्षत्र साऱ्या स्वप्नांची गाठोडी रिता करत होता माझा बाप. माझ्या निरागस इवल्या डोळ्यात आणि रात रातभर जागत होता. मला शांत झोप यावी म्हणून माझी कफाळलेली छाती शेकत. धाप लागेस तो खपत होता, ओव्हरटाईम करत होता. शहराची किंचितशी बाधा झालेला माझा गावरान बाबा मला ठेवायचा अगदी परीसारखा. मिरवायचा खांद्यावरून, गावभर सोडायचा साऱ्याच कौतुकाच्या पुड्या इथे तिथे सर्वत्र. फेकायचा मला तो बेदारकारपणे या क्रूर समाजाच्या पाण्यात पोहता यायला हवे आणि तग धरता यायला हवे म्हणून. बाबा, किती कष्टाने प्रेमाने गोड मऊ सुंदर मोदक केलास तू माझ्या आयुष्याचा. सार्थक केलंस जीवनाचं, सार्थक केलंस जीवनाचं. आता कविता संपलेली आहे, पण पुढचे चार एक ओळी लिहिल्यात त्या मी खंत माझी व्यक्त करते. बाबा किती पण खंत आता एकच रे बाबा, की ज्या बापाने मोठं केलं त्या बापाच्या नावाला मी मुलगी म्हणून मोठी करू शकले नाही, मी मोठी करू शकले नाही, मी मोठी करू शकले नाही.